नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक छान अशी गोष्ट शिकवणार आहे. तर एक ब्लाऊज मला कटिंगसाठी वटपौर्णिमेसाठी खास हा ब्लाऊज मला स्टिचिंगसाठी आलेला होता. तर म्हटलं चला तुमच्याशीही शेअर करावं. याच्यातील काही ज्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांना उपयोगी पडेल, म्हणजे ज्या स्टिचिंगचा व्यवसाय करतात तर त्यांना हा व्हिडिओ आजचा खूप उपयोगी पडेल. तर बघा असा हा ब्लाऊज पीस आलेला आहे साडीतला, म्हणजे गळ्याला पाठीमागच्या साईडला ऑलरेडी डिझाईन आलेली आहे, बाहीला सुद्धा डिझाईन आलेली आहे. तर असे ब्लाऊज पीस आले की मग कसं कटिंग करावं हा प्रश्न पडतो. तर सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर ब्लाऊज पीस तर मला खूप आवडलेला आहे, छान अशी डिझाईन पण आलेली आहे. पण अशा वेळी कटिंग करताना थोडीशी कसरत असते. तर इथं बघा तुम्हाला एकदम क्लिअर ब्लाऊज पीस दाखवते. तर अशा टाईपचा हा ब्लाऊज पीस आलेला आहे. डिझाईन एकदम मस्त आहे, दोन मोर एकमेकांकडे बघा असं इथं छान अशी डिझाईन इथं आलेली आहे. बाहीवरती सुद्धा छान डिझाईन आलेली आहे. तर आपण हे स्टिचिंग करून बघूया म्हणजे. आणि तुम्हाला मी हा ब्लाऊज लगेच शिवून पण तयार करून घेतला. कटिंग तुम्हाला इथं मी कटिंग दाखवणार आहे. तर कटिंगच फक्त थोडंसं म्हणजे लक्ष देऊन करावं लागतं, बाकी काही नाही. तर पहिल्यांदा इथं अस्तरचं कटिंग करून घ्यायचं. तर अस्तरचं कटिंग जे आहे ना, आपण नॉर्मल जे कटिंग करतो बॅक साईडचं, सेम त्याच पद्धतीने इथं मी करून घेते. फक्त गळ्याची उंची कटिंग करताना इथं लक्ष द्या फक्त. तर गळ्याची उंची करताना ना ही डिझाईनची उंची किती आलेली आहे ती एकदा चेक करायचं. तर डिझाईनची उंची आपल्याला इथं चेक करायची आहे. तर पहिल्यांदा मग ना इथून एक लाईन ड्रॉ करून घेऊया, म्हणजे परफेक्ट डिझाईन कुठून सुरू होणार आहे ते आपल्याला लक्षात येतं. आणि वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपण घेतलेलं आहे. आणि तिथून आता खाली इथंपर्यंत शिलाई मार्जिनला अर्धा इंच सोडून इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिनला खालती पण अर्धा इंच सोडलेलं आहे आणि मग मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता हे अंतर मोजायचं किती आहे ते. तर या ब्लाऊजचं 8 येतं मधलं अंतर, म्हणजे खालती अर्धा आणि वरती अर्धा इंच सोडून 8 येतं. तर आपल्याला गळ्याची जी उंची आहे ती 8च इथं घ्यावी लागणार आहे. या गळ्या कस्टमरची खरी ऑलरेडी उंची जी आहे ती 9 आहे, पण इथे आपल्याला 8च घ्यावी लागणार आहे. जर आपण 9 उंची घेतली तर डिझाईन आपल्याला कट करावी लागेल. खालची मोराची जी डिझाईन आहे ना ती कट करावी लागणार आहे आणि ती कट करायची नाही आहे आपल्याला, थोडीशी उंचीच मग कमी करायची आहे. तर या पद्धतीने इथं मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता इथं डिझाईनवरती बरोबर कसं मध्यावरतीच आपल्याला ते दोन मोर आणले पाहिजेत ना, तर ते कसं करायचं तर ते पण इथं बघा. तर इथं बरोबर मध्यावरती एक लाईन ड्रॉ करायची आहे बघा, बरोबर मध्यावरती. नाही तुमच्या अशा लक्षात आलं तर डिझाईन बरोबर मध्यावरती फोल्ड करा आणि तिथून लाईन ड्रॉ करा, काही हरकत नाही. तर इथं बघा मी मध्यावरती बरोबर लाईन ड्रॉ केली आणि इथं पण फोल्ड करून अस्तरला सुद्धा मी खालच्या साईडला एक मार्किंग करून घेतलं आणि ते मार्किंग बरोबर आपण लाईन ड्रॉ केली त्याच्यावरती इथं मी ठेवलेलं आहे. या पद्धतीने मग आपलं परफेक्ट मध्यावरती डिझाईन येणार आहे बघा. आणि आपण इथं बघा थोडंसं असं वरती मी घेतलेलं आहे, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी सुद्धा आपण इथं सोडून घेतलेलं आहे. तर हे आहे असं मार्किंग इथं करून घेऊया. आतल्या साईडला बघा गळ्याच्या आकारला मी अर्धा अर्धा इंच आतून लाईन ड्रॉ केलेली आहे. कटिंग करताना बघा आपण जे लाईन मारलेली आहे ना त्याच्या कडेने अर्धा अर्धा इंच सोडूनच मार्किंग इथं केलेलं आहे आणि ते कटिंग करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण बॅक साईड कटिंग करून घेतलेली आहे. तर बाहीचं सुद्धा आपण इथं कटिंग करून घेऊयात. तर बाहीला सुद्धा बरोबर ही डिझाईन आपल्याला मध्यावरतीच आणायची असते, म्हणून इथे सुद्धा मध्यावरती लाईन ड्रॉ करून घेऊया. आणि त्याच्यानंतर हे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे बाहीचं, तर ते फोल्ड करून याला सुद्धा मध्यावरती आपण मार्किंग करून घेऊयात. आणि हे मार्किंग बरोबर आपण मध्यावरती जी लाईन ड्रॉ केलेली होती तिथे ठेवून द्यायचं, म्हणजे बाहीचं सुद्धा आपल्याला डिझाईन जी आहे ती परफेक्ट मध्यावरती येते. आणि अर्धा अर्धा इंच सोडून कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्ही बाहीसुद्धा कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, मी माझे जे डेली रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करत असते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दुसरी बाहीसुद्धा त्याच पद्धतीने इथं मी कटिंग करून घेते. अस्तरचं कटिंग ठेवून पहिल्यांदा मध्यावरती लाईन ड्रॉ करून, याच्यामुळे अजिबात डिझाईन आपली बरोबर मध्यावरती येते, अजिबात चुकत नाही. डिझाईन जर जरा जरी इकडं तिकडे झालं तर पूर्ण बाहीचा शो जातो, म्हणून ही काळजी अशा डिझाईनमध्ये घ्यावीच लागते. आणि इथं हे मग दुसरी बाहीसुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथं आपलं दोन्ही बाहीचं बॅक साईडचं कटिंग झालेलं आहे. आता पुढचे हे हा कटोरी ब्लाऊज आहे म्हणून पुढचे 3 भाग आपले राहिलेले आहेत, तर ते सुद्धा लगेच आपण इथं कटिंग करून घेऊयात. तर फोल्ड करून कापड घेते, म्हणजे दोन दोन भाग एकाच वेळी आपले कटिंग होतील. तर इथं मी फोल्ड करून कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी कटिंग ठेवून देते. तर व्यवस्थित उलट सुलट बाजू कपड्याची बघा आणि मगच कटिंग करा, कारण साड्या अशा खूप महाग असतात आणि चुकलं का मग ते खूप मोठा प्रॉब्लेमच होतो, कस्टमर पण नाखुश होतो, म्हणून काळजीपूर्वक कटिंग करा. तर कटिंग झाल्यानंतर लगेच मी इथं स्टिचिंगसाठी सुद्धा घेतलेलं आहे, लगेच स्टिच पण करून घेणार आहे ब्लाऊज, कारण मला तो द्यायचा आहे. खरं तर वटपौर्णिमेसाठी हा कस्टमरला पाहिजे होता, पण ते गावी जाणार आहेत म्हणून त्यांना आजच हे द्यायचं आहे, परत ते येणार नाही. ते आल्यानंतर इथून माझ्याकडून ब्लाऊज शिवून घेतात.
तर इथं लगेच मग पटपट असं स्टिचिंग पण करून घेते. तर तुम्हाला फायनल लुकसुद्धा ब्लाऊजचा दाखवणार आहे. पहिल्यांदा फ्रंट पार्ट मी इथं एक एक भाग सगळे शिवून घेत आहे, नंतर बॅक पार्ट शिवते आणि नंतर मग बाहीचं. तर बाहीला आणि बॅक पार्टला थोडेसे खडे आहेत, तर ते थोडं म्हणजे कुठे टिपमध्ये येत आहेत का वगैरे बघून व्यवस्थित काळजीपूर्वक स्टिच करावं लागणार आहे, नाहीतर मग सुया मोडतात. काल एक ब्लाऊज मी शिवला एका कस्टमरचा, पार्टीवेअर साडी होती आणि खूप सारे खडे होते. बऱ्यापैकी मी टिपमध्ये येत असलेले काढत होते, तरीसुद्धा माझ्या दोन सुया मोडल्या. तर आज म्हटलं नाही, चला थोडंसं एक 10 मिनटं लेट झालं तरी चालेल, पण एकदम काळजीपूर्वकच स्टिच करणार आहे. कसं होतं, सुई बदलायची वगैरे म्हटलं की खूप वेळ जातो आणि मग आपल्याला सगळ्याच ब्लाऊज शिवायलाच वेळ होऊन जातो. तर तसं काही मी आज होऊ देणार नाही. तर इथं ब्लाऊज बघा मी स्टिच करून घेतलेला आहे. छान असा ब्लाऊज आपला इथं तयार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.